गावाला गेल्यानंतर आपण कसं म्हणतो, आता माझ्या रानात काय आहे, आईला विचारतो, आई रानात काय काय भाज्या आलेत, फळांना काय काय फळं आलेत. तर आमच्याकडे ना भरपूर अशी फळाची झाडं आहेत. तर मी आईला विचारलं का आपल्या आवळ्याच्या झाडाला आवळे आलेत का? तर आई म्हटले का आलेत, चला आता आपण दोघी जाऊया आणि तुला पाहिजे तेवढे आवळे घेऊन यायचा. तर मग आम्ही दोघी आवळे आणायला आलो. तर एवढं मोठं ते आवळ्याचं झाड असं गच्च भरलेलं होतं आणि पण त्याला त्याला असे ना छोटेच कवळे कवळे आवळे होते बारीक. मग त्यातील ना आईने, मी आणि आमच्याकडे ते दीपक आहे कामाला, त्या दीपकने आम्ही दोघांनी ते आवळे तिघांनी मिळून असे आवळे काढले. नंतर शेजारीच असं लिंबुणीचे झाड होतं, त्याची लिंबं तोडली. हनुमंत फळ आहे काय, हनुमंत फळं घेतली आणि आवळे घेऊन परत आई म्हटली मस्तपैकी न्याजा आणि आवळ्यांचा छानपैकी असे मुरावळा कर, आवळा सुपारी कर आणि आहेत तर पण मी थोडं आवळे लहान असल्यामुळे मी थोडेसेच घेतले. नंतर आईला म्हटलं आल्यानंतर आणखी घेऊन जाते.